नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, आज सकाळीच न्यूजपेपरमध्ये धर्मादाय आयुक्तालयाची एकूण 179 पदांकरता जाहिरात या ठिकाणी सरळ सेवेने पदभरती करण्याकरता अराजपत्रित गट ब आणि गट क ची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. बघा, त्याच्याबद्दल एक थोडक्यात विश्लेषण या ठिकाणी आपण थोडक्यात पाहणार आहोत. धर्मादाय आयुक्तालय सरळ सेवेने पदभरती करण्याकरता ही जाहिरात आहे आणि त्या अगोदर तुम्हाला एक गुड न्यूज देतो. बघा, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक सरळ सेवेची कंबाईन सिलेबसवरती एक बॅच या ठिकाणी 999 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता या ठिकाणी घेणार आहेत. स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवणे असून PDFमध्ये नोट्स या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये अनलिमिटेड वॉच टाईम या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याच्यामध्ये 100+ टेस्ट या ठिकाणी आपल्याला मिळून जातील. बघा मित्रांनो, याच्याकरता ही बॅच घेण्याकरता इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यामध्ये ही सरळ सेवा, सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025ची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपण परचेस करा. बघा, धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय जे काही आहे ते मुंबई वरळी या ठिकाणी आहे आणि त्यांच्याकडून ही बॅच ही सरळ सेवा पदभरतीची जाहिरात या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, पद आहेत विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदांची ही जाहिरात आहे. एकूण पदे आहेत 179. तुम्हाला अर्ज करण्याचा जो काही कालावधी आहे तो 11 सप्टेंबर 2025ला चालू होतो आणि 3 ऑक्टोबर 2025ला हा शेवटची लास्ट डेट आहे. 3 ऑक्टोबर 2025ची ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे. बघा, त्यानंतर जी काय परीक्षा आहे ती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये कधीही परीक्षेची डेट येऊ शकते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ऑक्टोबर नोव्हेंबर मधील असेल. दिनांक ठरल्यानंतर तुम्हाला कळवलं जाईल आणि जे काही प्रवेशपत्र आहेत ते परीक्षेच्या अगोदर 7 दिवस तुम्हाला उपलब्ध होतील. ठीक आहे, त्यांनी क्रमांक दिला हेल्पलाईन नंबर 7996065888 हा ऑनलाईन क्रमांक आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज पद्धतीने अर्ज ह्या पदांकरता अर्ज करण्यासाठी जर काय अडीअडचणी आल्या तर याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, ठीक आहे, आपण जास्त वेळ न घेता पुढे जाऊया. बघा, तुम्हाला जो काही परीक्षा शुल्क आहे तो ओपनसाठी 1000 रुपये आहे. 1000 रुपये परीक्षा शुल्क आहे आणि इतर याच्यासाठी 900 रुपये परीक्षा शुल्क आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर झालं, अनाथ विद्यार्थ्यांसाठी आणि माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क आकारला जाणार नाही. तुम्ही फक्त फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला प्रवेशपत्र मिळतील आणि तुमची परीक्षा होईल. बघा, त्यानंतर दुसरी गोष्ट, विधी सहाय्यक जी काय आहे ती वर्गवारी तुम्ही बघून घ्या. एकूण 3च पदे आहेत. त्याच्यामध्ये विमुक्त जातीसाठी 1 पद आहे, अनुसूचित जमातीसाठी 1 पद आहे आणि बघा एकूण आरक्षित पदे 2 आहेत, अराखीव पदे 1 आहे. अशी 3 पदांकरता ही जाहिरात या ठिकाणी येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पात्रता बघा, संविधानिक विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असलेली कोणतीही पदवी बघा, शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आहे. बघा, विधी शाखेतील पदवी, त्यानंतर खाजगी किंवा शासकीय कार्यालयामधील धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव, 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी, 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी 2 पदे आहेत. त्याच्यामध्ये बघा इतर मागासवर्गीयांसाठी 1 पद आहे आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयासाठी 1 पद आहे. त्यानंतर असे हे 2 पदांकरता ही जाहिरात आहे. बघा, आता लघुलेखक उच्च श्रेणीसाठी जी काही पात्रता आहे ती माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण 10वी झालेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. लघुलेखनाचा वेग किमान 120 प्रतिशब्द मिनिट आणि मराठीसाठी बघा इंग्रजीसाठी 40 शब्द प्रति मिनिट, म्हणजे मराठी आणि इंग्रजीचं जे काही टायपिंग सर्टिफिकेट आहे ते टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक असेल. बघा, त्यानंतर तिसरं पद आहे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, 22 पदे आहेत. त्याच्यामध्ये बघा अनुसूचित जातीसाठी 4 पदे आहेत, अनुसूचित जमातीसाठी 4 पदे आहेत. त्यानंतर भटक्या जमातीसाठी 1 पद आहे, भटक्या जमाती क याच्यासाठी 2 आहेत, भटक्या जमातीसाठी ड 2 पदे आहेत, इतर मागासवर्गीयांसाठी 3 पदे आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयांसाठी 3 पदे आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 3 पदे आहेत. एकूण आरक्षित पदे 22, अशी 22 पदांकरता जाहिरात आहे. आणि याच्यासाठी पात्रता लक्षात घ्या, माध्यमिक शालांत म्हणजे 10वी झालेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. त्याच्याकडे बघा 30-40चं टायपिंग सर्टिफिकेट उपलब्ध असणं आवश्यक आहे. बघा, त्यानंतर पद आहे निरीक्षक, निरीक्षक पद आहे, त्याच्या एकूण 121 जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये बघा अनुसूचित जमातीसाठी 13 आहेत, अनुसूचित जातीसाठी 13, अनुसूचित जमातीसाठी 3, विमुक्त जातीसाठी अ 4, ब 3, ब भटके जमाती बघा लक्षात घ्या, विमुक्त जातीसाठी अ 4 जागा, भटक्या जमाती ब 3 जागा, भटक्या जमाती क 5 जागा, भटक्या जमाती ड 2 जागा, इतर मागासवर्गीयांसाठी 18 जागा, विमुक्त विमा प्र 2 जागा, सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणासाठी 5 जागा, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक 15 जागा आणि एकूण आरक्षित जागा 84 बघा, आणि अराखीवसाठी ओपनसाठी 37 जागा, असे 121 जागांची ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, अर्हता उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणती उच्चधारक, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही शाखेचा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही विद्यापीठाची कोणतीही डिग्री असणं आवश्यक आहे. बघा एवढीच अर्हता निरीक्षकसाठी आहे. बघा मित्रांनो, बघा ही एक सुवर्ण संधी आहे. गट क चं पद आहे. वेतन श्रेणी 35,400 ते 1,12,400 रुपयापर्यंत वेतन श्रेणी आहे आणि जागा पण चांगल्या आलेल्या आहेत. धर्मदाय आयुक्त सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत ही एक सुवर्ण संधी डिग्री झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. बघा आता पुढे जाऊन बघूया, वरिष्ठ लिपिकसाठी 31 पदे आहेत. त्याच्यामध्ये बघा अर्हता काय दिली, उमेदवारांनी पदवी कोणत्याही पदवी धारण केलेली असावी वरिष्ठ लिपिकसाठी आणि एक टायपिंग सर्टिफिकेट 30-40चं तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा ठीक आहे. आता सूचना दिलेल्या आहेत, भरपूर सूचना आहेत, किरकोळ आहेत, काय असं काय अवघड अडचणीच्या सूचना नाहीत. बघा स्वतः तुम्ही खात्री करायची, ऑनलाईन अर्ज भरताना कुठेही चूक होऊन द्यायची नाही, व्यवस्थित अर्ज तुम्ही सादर करायचा आहे. बघा त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वयोमर्यादा दिलेली आहे. विधी वयोमर्यादा 3 ऑक्टोबर 2025 या तारखेपासून तुमची वयोमर्यादा गणली जाईल. किमान वय असावा 18 वर्ष आणि कमाल असावा 38 वर्ष. कुणासाठी आहे? अमागाससाठी. बघा मित्रांनो, वयोमर्यादा या ठिकाणी लक्षात असून द्या. विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक कनिष्ठ श्रेणी यांच्यासाठी किमान अमागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल यांच्यासाठी वय आहे कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त बघा अमागाससाठी 38 वर्ष. बघा म्हणजे ओपनसाठी 38 वर्ष, मागासवर्गीय अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 43 वर्ष, त्याच्यानंतर खेळाडूंसाठी 43 वर्ष, 43 वर्ष आणि दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर बघा गट क प्रवर्ग जे आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादा बघा लक्षात असून द्या, 3 ऑक्टोबर पासून गणण्यात येईल. वरिष्ठ लिपिकसाठी आणि निरीक्षक या दोन पदांसाठी वयोमर्यादा लक्षात असून द्या. निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिकसाठी कमीत कमी वय 18 वर्ष, ओपनसाठी 38 वर्षापर्यंत तो अर्ज दाखल करू शकतो. मागासवर्गीय अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल यांच्यासाठी वयोमर्यादा 43 वर्ष वयापर्यंत आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, खेळाडूंसाठी सुद्धा 43 वर्ष वयापर्यंत, माजी सैनिक दिव्यांग यांच्यासाठी वयाच्या 45 वर्ष वयापर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. ओके ठीक आहे. बघा पुढे जाऊया.
आणि स्पष्ट सांगितलंय, जी काही वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यामध्ये कोणतीही बदल केला जाणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. ठीक आहे. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, अनाथ खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलता सवलत यापैकी कोणती अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. म्हणजे बघा 43 किंवा 45 याच्यामध्येच तुम्हाला या ठिकाणी वयोमर्यादा त्यांनी सांगितलेली आहे. बघा त्यानंतर जे काही कर्तव्य जे दिलेले आहेत त्याच्याबद्दल आता काय महत्वाचं नाही. बघा मित्रांनो, पुढे जाऊन आपण बघूया रिक्त पदांची. ठीक आहे, त्याच्यामध्ये पण काही नाही. परीक्षा वगैरे अर्हता तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा दिनांक तुम्हाला सांगितला आहे 3 ऑक्टोबर 2025 ही सगळ्यात लास्ट डेट आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क भरण्याची जी काही वेळ आहे ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 23 म्हणजे 11 वाजून 55 मिनिटापर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज दाखल करू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरू शकता. ओके, ठीक आहे, झालं. पुढे बघूया जे काही डॉक्युमेंट वगैरे आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला एक थोडक्यात डॉक्युमेंट सांगतो तुमचे. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे काय पासपोर्ट साईजचा फोटो आहे, पासपोर्ट साईजचा फोटो हा 80 ते 200 KB पर्यंत असावा, स्कॅन केलेला असावा. बघा फोटो अपलोड करायचा आहे तो KB मध्येच असावा, असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमची जी काही सही आहे, सही ही 10 KB पर्यंत ते 200 KB पर्यंत स्कॅन केलेला ही एक फोटो असावा. 10 ते 200 KB पर्यंत सही आणि फोटो असणं तुमचा आवश्यक आहे. आता जे काही कागदपत्र आहेत ते डॉक्युमेंटची जी काही PDF आहे ती 2 MB पर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करावे लागतील. बघा डॉक्युमेंटचे जे काही PDF आहेत मग त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागतील ते थोडक्यात सांगतो. बघा तुमचा शाळा सोडण्याचा दाखला लागेल, तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर तुमचं नॉन क्रिमिनल लागेल, डोमासाईल लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल. त्यानंतर बघा मित्रांनो तुमचं जे शैक्षणिक डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये तुमचं 10वी 12वी आणि डिग्री हे डॉक्युमेंट तुम्हाला हे सगळे PDF मध्ये 200 KBच्या 2 MBच्या आतमध्ये बघा JPEG किंवा PDF फॉर्मेटमध्ये तुम्हाला ते लागतील. 100 KB ते 2 MB पर्यंत ह्याची साईज तुम्हाला करून नंतर ते वेबसाईटवरती अपलोड करावे लागतील. एवढे डॉक्युमेंट महत्वाचे आहेत. बघा त्यानंतर परीक्षा शुल्क तुम्हाला सांगितलंय 1000 आणि 900. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो जी काय कागदपत्र वेळेस ती सगळ्यात पुढची प्रोसेस आहे ज्यावेळेस तुमची परीक्षा होऊन निवड होईल अशा पद्धतीनं या ठिकाणी सूचना. आता हा परीक्षाचा अभ्यासक्रम आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम हा जो काय आहे तो मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी आणि सामान्य ज्ञान याच चार घटकामध्ये विभागलेला आहे. मी सुरुवातीला तुम्हाला जी काही इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जी काही सरळ सेवा आणि महानगरपालिकेची जी काही बॅच होती 999 रुपयाची, तोच सिलेबस या ठिकाणी आहे आणि तोच सिलेबस आपण त्या बॅचमध्ये डिझाईन केलेला आहे. बघा, मराठीमध्ये त्यांनी शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण म्हणी व वाक्प्रचार, अर्थ आणि उपयोग तसेच उत्तरावरचे प्रश्न या प्रकारे मराठीमध्ये तुम्हाला प्रश्न येतील. त्यानंतर इंग्रजीमध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of items and phrases, their meaning and comprehension passage अशा प्रकारचं इंग्रजीमध्ये तुम्हाला विचार येतील. याच्यामध्ये व्होकॅबवरती तुमचं कमांड असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता बुद्धिमापन चाचणी, याच्यामध्ये उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकते हे आजमावण्यासाठी त्या ठिकाणी प्रश्न डिझाईन करून दिलेले असतील. त्याच्यामध्ये टॉपिक कोणते दिलेले नाहीत बुद्धिमापन चाचणीमध्ये, त्यामुळे टॉपिक तुम्ही जे काही परीक्षा ही TCS परीक्षा घेणार आहे, मग TCS कशा पद्धतीने प्रश्न विचारते त्याबद्दल तुम्ही एक सिलेबस बघून घ्या, त्यावरती बुद्धिमापनच्या चाचणीचे प्रश्न असतील. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये इतिहास या ठिकाणी विचारला जाईल. त्यामध्ये बघा जो काही राज्यसेवेला कंबाईनला जो काही इतिहासचा सिलेबस आहे तो सेम या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे आणि सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र आणि चालू घडामोडी अशा पद्धतीचा सिलेबस या ठिकाणी तुम्हाला विचारला जाणार आहे. त्यानंतर बघा जो काय सरळ सेवेने गट भरणीकरता अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे, तर अराजपत्रित गट ब विधी सहाय्यकसाठी सिलेबस या ठिकाणी वेगळा दिलेला आहे. विधी सहाय्यकची सगळी कलम या ठिकाणी दिलेली आहेत. बघा, आता जो काही सिलेबस मी सांगितला होता तो लघुलेखक, उच्च श्रेणी, कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदांकरता या ठिकाणी आहे. आणि विधी सहाय्यकसाठी बघा खूप मोठा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही तो बघून घ्या. आणि अशा पद्धतीनं मित्रांनो ही पूर्ण धर्मादाय आयुक्तालयाची जी काही 2025 ची सरळ सेवेनी पदभरती करता राजपत्रित गट ब आणि गट क, बघा राजपत्रित गट ब आणि गट क या पदांकरता जी काही जाहिरात आहे ती जाहिरात तुम्ही या संधीचं सोनं कराल मी अशी आशा करतो. सगळी माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा अभ्यास करा आणि जी काही बॅच या ठिकाणी मी अनाऊन्स केली ती बॅच घ्या, अभ्यास करा आणि तुमचं निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी अभ्यासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपली रजा घेतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये, अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.